मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती पुन्हा एकदा बिघडलेली आहे. जरांगेंच्या तपासणीसाठी वैद्यकीय पथक हे उपोषणस्थळी पोहोचलेलं आहे. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं हे उपोषण सुरू आहे आणि त्यांची प्रकृती पुन्हा एकदा बिघडलेली आहे. वैद्यकीय पथक जरांगे यांच्या तपासणीसाठी या ठिकाणी पोहोचलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी पुन्हा एकदा जरांगे पाटील हे उपोषणावर बसलेले आहेत आणि आज त्यांची प्रकृती खालावलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे आणि त्यांची प्रकृतीही बिघडली आहे.
होय प्रथमेश, कालपासूनच त्यांना त्रास जाणवत होता. डॉक्टरांनी देखील काल त्यांना विनंती केली होती की तुम्ही उपचार घ्यायला पाहिजे, उपोषण सोडू नका, मात्र तुम्ही उपचार घ्या. मात्र ते ऐकत नव्हते. त्यांनी डॉक्टरांकडे काल हे देखील सांगितलं होतं पोटात प्रचंड आग पडत आहे आणि डॉक्टरांनी त्यानंतर त्यांना निष्कर्ष काढला होता की त्यांच्या शरीरातलं जे पाणी आहे तो त्या त्याची कमतरता झालेली आहे. आणि आज सकाळपासूनच आपण पाहतो की जरांगे पाटील हे झोपलेले आहेत, अजून देखील ते उठलेले नाही आणि त्यांना प्रचंड असा त्रास जाणवतो जो चित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत असेल. मात्र आज जेव्हा सकाळी डॉक्टर आले होते तेव्हा डॉक्टरांनी त्यांना विनंती केली, मात्र त्यांनी उपचार घेण्यास नकार दिला, तपासणी करण्यास देखील नकार दिलेला होता. तर डॉक्टरांनी पुन्हा आता दीड तासानंतर पुन्हा डॉक्टरांचं पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे. डॉक्टरांनी त्यांना विनंती केली किमान आम्हाला तपासणी करू द्या, शुगर असेल, बीपी असेल, त्याचबरोबर इतर ज्या तपासण्या असतात त्या तपासण्या करण्याची विनंती त्यांना केली. मात्र जरांगे पाटील पाटलांनी त्यांची विनंती धुडकावून लावली. पुन्हा वैद्यकीय पथकाला दुसऱ्यांदा माघारी जावं लागलेलं आहे. आणि आपण पाहतो की ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांची परिस्थिती प्रकृती खालावत चालली आहे त्यामुळे एक चिंतेचं धग या गावकऱ्यांमध्ये, मराठा बांधवांमध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे जोरदार घोषणाबाजी देखील सरकार विरोधात या ठिकाणी होत आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी तातडीने आता उपचार घ्यावा अशा देखील भावना या ठिकाणी मराठा बांधव व्यक्त करीत आहेत. प्रथमेश.
नक्कीच सचिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.